नमस्कार. आज मी एका वेगळ्या विषयावर बोलायला आलोय. लातूरवर इतकं मोठं भयानक संकट आलंय. होय, तुम्ही जे ऐकताय ना ते अगदी खरं ऐकताय. या संकटातून कोण वाचवेल देव जाणं, कारण की लातूरकर पाण्याच्या संकटावर त्यांनी मात केली, दुष्काळावर लातूरकरांनी मात केली, पण ज्या विषयाबद्दल मी आता बोलणार आहे या संकटावर लातूरकर कशी मात करतात, प्रशासन असेल, राजकीय नेते असतील, हे या संकटाला तोंड देण्यासाठी खऱ्या अर्थानं इच्छाशक्ती दाखवतील का, हा माझा प्रश्न आहे. मी बोलत आहे लातूर शहरातील वाहतूक व्यवस्थेबाबत. होय, तुमच्या मनातलं बोलतोय ना, अगदी. लातूर शहरात चौकात सोडा हो, सुभाष चौक, गंजगोलाई, हनुमान चौक, गांधी चौक, छत्रपती शिवाजी महाराज चौक, अंबाजोगाई रोड, अहो इतकं काय पाप विनाश रस्त्यावर बालाजी मंदिरच्या बाजूला सुद्धा ट्रॅफिक जाम होत आहे. आज लातूर शहर हे मोठं होत असताना, रस्ते मोठे होत असताना गरज आहे ती इच्छाशक्तीची. आज राजकीय नेते हे फक्त आपलं कसं चांगलं होईल, पण लातूरकर जनता ही या त्रासात होरपळून निघत आहे. होय, लातूरात आज तुम्ही टू व्हीलरवर फिरत असताना मार्केटमध्ये जायचंय, तुम्हाला काही खरेदी करायचंय तर अंगावर काटा येतो. अरे बापरे, मित्राला फोन करून विचारतात, गोलाईमध्ये ट्रॅफिक आहे का, सुभाष चौकात ट्रॅफिक आहे का, हनुमान चौकात काय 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 आहे. आज लातूर शहराचे पोलीस अधीक्षक असतील, वाहतूक व्यवस्थापचे पोलीस निरीक्षक असतील, कलेक्टर मॅडम असतील, महापालिका आयुक्त मॅडम असतील, या सर्वांना मला एकच म्हणायचंय, लातूरचे तत्कालीन जिल्हाधिकारी जी श्रीकांत होते, त्यांनी लातूर शहरात सर्व ठिकाणी वाहतूक व्यवस्थेसाठी सिग्नल लावले. काही ठिकाणी आवश्यक नव्हतं, पण त्यांनी म्हटले होते की आत्ता जर लातूरकरांना ह्या गोष्टीची सवय लागली, ते थांबत नाहीत, मान्य आहे, पण ते एकदा थांबायला लागतील. दहा पैकी तीन जण थांबत आहेत, उद्या तिघाला बघून चार जण थांबतील, असं कलेक्टर साहेब म्हणत होते. आणि त्यावेळेसचे तत्कालीन पालकमंत्री आमदार संभाजीराव पाटील निलंगेकर यांनी डीपीडीसी अंतर्गत लातूर पोलीस अधीक्षक या कार्यालयाला काही कोटीचे सीसीटीव्ही साठी निधी मंजूर केला होता. आज काय ते सीसीटीव्ही, कुठे आहेत ते सीसीटीव्ही, काहीच माहित नाही.
तत्कालीन मुख्यमंत्री विलासरावजी देशमुख यांनी ज्यावेळेस लातूर शहरामध्ये उड्डाणपूल बांधण्याचा निर्णय घेतला त्यावेळेस फक्त फक्त पुतळा अडचणीचा ठरत, तो श्रद्धेचं ठिकाण आहे, आम्ही त्याबद्दल बोलू इच्छित नाही. पण आज छत्रपती संभाजीनगर येथे सुद्धा क्रांती चौकात उड्डाणपूल बांधलं गेलेलं आहे. त्यावेळेस जर थोडे कठोर निर्णय घेतले जात होते ना, तर आज लातूरकर शिवाजी चौकामध्ये ज्या पद्धतीनं ट्रॅफिक जाम होत आहे ही इतक्या मोठ्या प्रमाणात होत नव्हतं. हम करेसो कायदा ह्या प्रशासनाने आणि राजकीय नेत्यांनी पण करू नये. पालकमंत्री महोदय, तुम्ही राजघराण्याचे आहात, तुम्ही राजासारखं वागा. फक्त डीपीडीसी साठी तुम्ही लातूरला येता, डीपीडीसी ची बैठक घेता, निघून जाता. तुमचं कर्तव्य आहे पालकमंत्री. पालक म्हणजे काय? ही लातूरकर जनता ही तुमची आहे, या जनतेचं तुम्ही देणं आहात, म्हणून तुम्हाला महाराष्ट्राचे मुख्यमंत्री श्री devendra fadnavis यांनी लातूरचं पालकत्व दिलंय. फक्त डीपीडीसी साठी नाही. या आधीचे पालकमंत्री होते ते तर फक्त व्हिडिओ कॉन्फरन्सिंगवर बैठका घेत होते. किमान तुम्ही फिजिकली येत तर आहात, थोडं लक्ष द्या. आमदार साहेब, M L A, member of legislative assembly, याचा खूप मोठा अर्थ आहे. कायदा बनवण्याची ताकद त्या व्यक्तीमध्ये असते. निश्चित तुम्ही विविध विषयावर सभागृहात मांडता, पण गरज आहे लातूर शहराला शांघाय नका बनवू, बेंगलोर नका बनवू, आहे ते लातूर, सुंदर लातूर, सुरक्षित लातूर, हे लातूर बनवा. या संकटातून लातूरकरांना वाचवा. आज आमच्या माय माऊली ज्यावेळेस मार्केटमध्ये टू व्हीलरवर निघतात, आम्ही त्यांना काय त्रास होतो आम्ही तुम्हाला सांगू शकत नाही. आमदार साहेब, थोडं लक्ष देण्याची गरज आहे. लातूर शहराच्या बाहेरून रिंग रोड होईल नाही होईल, थोडा वेळ लागेल, पण शहरातील जी व्यवस्था आहे, आमदार अभिमन्यू पवारजी, आम्ही तुम्हाला विनंती करू इच्छितो, याकडे तुम्ही लक्ष द्या. आम्हाला कोणत्याही राजकीय नेत्याला यामध्ये आम्हाला पॉइंट आउट करायचं नाही. फक्त आम्हाला एकच म्हणायचंय लातूरकर म्हणून, तुम्ही लक्ष देणार आहात की नाही? गरज आहे हो. आज लातूरात कुठल्याही मार्गाला जावा, आम्ही व्हिज्युअल दाखवतोय तुम्हाला, तुम्ही पाहत आहात ते व्हिज्युअल. गंजगोलाईचा भाग घ्या, ट्रॅफिक व्यवस्था कोलमडून गेलेली आहे. ॲटोवाले, मला त्यांना सुद्धा दोष द्यायचा नाही, त्या बिचाऱ्यावर विनाकारण खटले टाकले जातात. हातात ते मशीन आहे, काढतेत फोटो, टाका खटला, काढतेत फोटो. पण तुम्ही पण थोडं नियमात राहा. आमचे पोलीस मित्र हे नंबर प्लेट नाहीत म्हणून त्यांनी त्यांच्यावर खटले दाखल करत आहेत. हे करत असताना आज मिनी मार्केटमध्ये कामदार पेट्रोल पंपापासून शिवाजी चौक असेल किंवा मिनी मार्केट राजस्थान शाळेकडे जाण्याच्या रस्त्याला रॉंग साईडनं ज्यावेळेस टू व्हीलरवाले जातात त्यावर तुम्ही खटले दाखल करत नाहीत. आम्ही पाहतो तिथं तुम्ही व्हिज्युअल्स पाहत आहात की त्या ठिकाणी जे पोलीस आहेत हे चौकात न थांबता ते कडेला थांबतात. का थांबतात, कशासाठी थांबतात, चिरीमिरी काय माहित नाही आम्हाला. पण तेच पोलीस अधिकारी चौकात जर थांबला ना साहेब, झेब्रा क्रॉस नाही, झेब्रा क्रॉसच्या दोन फूट पाठीमाग तो वाहन चालक हा त्याला भीती असते, अरे समोर पोलीस साहेब उभा टाकलेले आहेत, आपण नियम तोडू नये. पोलीसवाले कडेला थांबू लागलेत, कुठं तर रिंग रोडला थांबू लागलेत, कुठं तर शाहू कॉलेजच्या पाठीमागं थांबू लागलेत, पोस्ट ऑफिसच्या पाठीमागं थांबू लागलेत. गरज आहे, माझी अभिजित देशमुख भैया यांना विनंती आहे, तुमच्याकडचा जो रोड मॅप आहे तो रोड मॅप तुम्ही घेऊन या. इथं कुठल्याही राजकीय व्यासपीठावर आम्हाला काही सुद्धा बोलायचं नाही, आम्हाला फक्त एकच बोलायचंय, लातूरच्या वाहतुकीला शिस्त लावावं. हात जोडून सर्वांना, सर्व अधिकाऱ्यांना, सर्व नेत्यांना एकच म्हणतो, सर्वजण एकत्र या. इथं पक्ष म्हणून पाहू नका, इथं आपलं लातूर म्हणून पहा. महानगरपालिकेच्या अमक्या निवडणूक आहेत, तमक्या निवडणूक आहेत म्हणून तुम्ही हे बघू नका. इथं लातूरकरांना जे त्रास होत आहेत, दिवसेंदिवस वाहतूक व्यवस्था कोलमडून गेलेली आहे. आम्ही आठ दिवस नाही पंधरा दिवस पाणी नाही आले तरी लातूरकरांनी सहन केलंय. एक दिवस आड पाणी दिलं तरी आम्ही समाधानी आहोत. दुष्काळ पडला तरी आम्ही त्याच्यामध्ये मात केली. पण वाहतूक यंत्रणेला जोपर्यंत राजकीय नेते इच्छाशक्ती दाखवणार नाहीत, पालकमंत्री असतील, आमदार असतील, सर्वांना माझी एकच विनंती आहे, लातूरच्या वाहतूक व्यवस्थेला शिस्त लावा, अन्यथा कुठल्याही राजकीय पक्षाला लातूरकर जनता माफ करणार नाही, युवा पिढी माफ करणार नाही. अनेकांचे जीव गेले तो, अनेकांचे जीव गेलेत. सकाळी मॉर्निंग वॉकला जाताना सुद्धा लोक जीव मुठीत घेऊन चालतायत, कोणतरी भरधाव येईल आणि आमचा जीव घेऊन जाईल. थोडी शिस्त लावा. एस पी साहेब, निश्चित तुमचं काम आहे, तुम्ही ते करत आहात, पण मला एकच म्हणायचंय, त्यानं बूट पॉलिश केलाय का नाही किंवा त्यानं शिस्तीत आहे का नाही यापेक्षा रस्त्यावर उतराव, रस्त्यावर उतरा. लातूरकर चांगल्याच्या नेहमी सोबत राहिलेले आहेत. तुम्ही हाक द्या, लातूरकर त्याला तुम्हाला ओ देतील ही मी तुम्हाला गॅरंटी देतो. लातूरकरांचा इतिहास आहे, जे काही बी चांगले उपक्रम असतील ना, लातूरकरांनी त्याला निश्चित भरभरून साथ दिली आहे, साथ दिलेली आहे. फक्त ज्या लातूरला सुशोभित लातूर जे आहे, सुसंस्कृत लातूर आहे, या लातूरला जे असं विद्रुपीकरण होत आहे, वाहतुकीमुळं जे रस्त्यावर भांडणं होत आहेत, कुठंतरी याला शिस्त लावा. पालकमंत्री महोदय, आमदार साहेब, सर्वांना, आमचे मित्र भाजपचे श्री सुधीर धुत्तेकर यांनी सुद्धा मुख्यमंत्र्यांना भेटून निवेदन दिलेलं आहे, त्यांनी सांगितलेलं आहे. प्रत्येक गोष्ट मुख्यमंत्री किंवा अ व्यक्ती ब व्यक्ती बघणार नाही, माझी जिम्मेदारी आहे, माझं लातूर आहे, म्हणून सर्वांनी एकत्र येणं गरजेचं आहे. माझं काम नाही ते असं म्हणून चालणार नाही आमदार साहेब, तुम्हाला लक्ष द्यावं लागेल. कारण की यावर जर सर्वांनी मिळून मार्ग काढला ना, निश्चित आपलं लातूर सुंदर लातूर, सुरक्षित लातूर बनेल. एवढीच मला विनंती करायची आहे सर्व राजकीय लोकांना. व्हिज्युअल्स तुम्ही पाहिलेले आहेत, ज्या पद्धतीनं लातूरचं ट्रॅफिक हे खूप महाभयंकर वाटचाल होत आहे. तुम्ही म्हणचाल काय महाभयंकर, अहो साहेब रस्त्यावर भांडणं होत आहेत. आता तुम्ही म्हणचाल पार्किंगची व्यवस्था, पार्किंगची व्यवस्था नंतर करा, आधी पोलिसांना चौकात उभं करा, शिस्त लावा, निश्चित दंड आकारा. आम्ही म्हणत नाही नियम तोडल्यानंतर तुम्ही दंड घेऊ नका, आधी तुम्ही नियमाचं पालन करा, तुम्ही चौकात उभा टाका, त्यांना वाहनं यायची जायची दिशा दाखवा. सिग्नल तुटलं की पोलीसवाला थांबलेच कडला, द्या मेमो. I साहेब थोडी शिस्त लावा. पालकमंत्री महोदय, आमदार अभिमन्यू पवारजी असतील, संभाजी भैया पाटील निलंगेकर असतील, आमदार अमित देशमुख असतील, आमचे मित्र सुधीर धुत्तेकर असतील, मित्र अभिजित भैया देशमुख असतील, सर्व सामाजिक राजकीय व्यासपीठावर सर्व स्तरातील लोकांना पुढे येऊन माझं म्हणणं आहे, कलेक्टर मॅडम थोडं लक्ष लातूरकडे द्या, थोडं शहरात काय चाललंय काय नाही, जसं बाकी ठिकाणी तुमचं लक्ष आहे तसं इथं पण थोडं लक्ष द्या. आयुक्त मॅडम, सुरुवातीला तुम्ही चांगल्या पद्धतीनं शिस्त लावण्याचं काम केला, फक्त चार दिवस ते अतिक्रमण मुक्त करण्याचा प्रयत्न झाला, अतिक्रमण होणार नाही याची खबरदारी घ्या. एवढंच मी बोलतो आणि थांबतो. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. धन्यवाद.
अखंड चाळीस वर्षांचा प्रवास, जनतेचा विश्वास, लोकशाहीचा श्वास, अन्याय, अत्याचार, भ्रष्टाचारांना फास, आधुनिकतेची धरून कास, दैनिक Marathwada Neta जे लातूरात तेच नांदेड, बीड, हिंगोली, धाराशिवसह महाराष्ट्रात आणि देशात सर्वांचा चाहता Marathwada Neta. यूट्यूब, फेसबुक सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. धन्यवाद.